नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मुख्यमंत्री योजनादूत साठी फक्त ऑनलाईन अर्ज, ज्येष्ठा गौरीची घरोघरी विधिवत पूजा, मानवत शहर आणि ग्रामीणचे 26 हद्दपारीचे प्रस्ताव, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करणार आमदार राजेश विटेकर. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी करण्यासाठी मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम सुरू करण्यात येत आहे. यासाठी शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबर हा ऑनलाईन अर्ज करण्याचा शेवटचा दिवस आहे. यासाठी फक्त ऑनलाईनच अर्ज स्वीकारले जाणार आहेत. कोणत्याही कार्यालयात ऑफलाईन अर्ज देऊ नये असं आवाहन प्रशासनामार्फत करण्यात आलं आहे. योजनादूत उपक्रमाला परभणी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. आज अर्थात बुधवारी सकाळपर्यंत 3053 जणांनी ऑनलाईन अर्ज सादर केले आहेत. तथापि जिल्ह्यातील काही युवकांना मुख्यमंत्री युवा कार्यक्रम प्रशिक्षण योजना आणि मुख्यमंत्री योजनादूत योजना यामध्ये गोंधळ करून घेऊ नये. दोन्ही योजना वेगवेगळ्या आहेत. त्यामुळं काही ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्यक्रम प्रशिक्षण योजनेतून नियुक्त झालेल्या उमेदवारांनाच मुख्यमंत्री योजनादूत योजनेतील नियुक्ती समजली जात आहे. युवकांनी हा गोंधळ करून घेऊ नये. अद्यापही मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमाची निवड प्रक्रिया ही सुरू आहे. ऑनलाईन अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख 13 सप्टेंबर ही आहे असं कळवण्यात आलं आहे. ज्येष्ठा गौरीचं मंगळवारी सर्वत्र उत्साहाच्या वातावरणात आगमन झालं. आज बुधवार, आज रोजी ज्येष्ठा गौरीची विधिवत पूजा सर्वत्र संपन्न झाली. महालक्ष्मी अर्थात ज्येष्ठा गौरीचा सण हा हिंदू संस्कृतीमध्ये मोठा सण मानला जातो. त्या अनुषंगानं बुधवारी महिलांची घरात लगबग दिसून आली. बाजारपेठेमध्ये 16 भाज्या, केळीची पाने, फळे तसेच फुलांचे हार खरेदीसाठी गर्दी झाल्याचं पाहावयास मिळालं. काही घरांमध्ये पारंपरिक पद्धतीनं दुपारी तर काही ठिकाणी सायंकाळी ज्येष्ठा गौरीची पूजा ही करण्यात आली. परभणी येथील कुलकर्णी कौडगावकर परिवारामध्ये मागील 3 पिढ्यापासून ही परंपरा अखंडितपणे सुरू आहे. मानवत तालुका, शहर आणि ग्रामीण भागातील हद्दपारीचे 26 प्रस्ताव हे पाठविण्यात आले आहेत. सध्या जिल्ह्यात सर्वत्र श्री गणेश उत्सव सुरू असून जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या आदेशाप्रमाणे गणेश उत्सव विसर्जन शांततेत पार पाडावं या दृष्टिकोनातून अवैध व्यवसाय, त्याचप्रमाणे शाळा, महाविद्यालय अशा ठिकाणी महिलांची छेड करणारे शहर भागातील गुंड प्रवृत्तीचे तसेच झोपडपट्टी दादा यांच्या विरोधात विशेष मोहीम पोलीस स्थानक मानवतचे ठाणेदार संदीप बोरकर यांच्या नेतृत्वामध्ये सुरू करण्यात आली आहे. या अंतर्गत 16 आणि 17 या 2 दिवसांकरता एकूण 26 समाजकंटकाविरोधात हद्दपारीचे प्रस्ताव पाठविण्यात आले आहेत. सदर मोहिमेअंतर्गत पोलीस स्थानक मानवत येथील अंमलदार भरत नलावडे, गोविंद वड, शक्ती नेतात अतुल पंचांगे आदींनी मदत केली आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्यासाठी शासन दरबारी आपण पाठपुरावा करणार आहोत, असं प्रतिपादन आमदार राजेश विटेकर यांनी केलं आहे. आमदार राजेश विटेकर यांनी सोनपेठ तालुक्यातील गोदाकाठच्या लोहीग्राम, लासिना, उक्कडगाव, वडीपिंपळगाव, थडीपिंपळगाव, गंगापिंपरी या गावांना भेटी देऊन बाधित शेतकऱ्यांशी संवाद साधला. मागील आठवड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. या पार्श्वभूमीवर आठवड्यापासूनच दररोज कुठल्या ना कुठल्या शेतकऱ्याच्या बांध्यापर्यंत जाऊन त्यांच्या व्यथा ह्या विटेकर हे ऐकत आहेत. यावेळी सोनपेठ बाजार समितीचे सभापती दशरथ पाटील सूर्यवंशी, माजी सभापती रंगनाथ रोडे, श्रीराम भंडारे, श्रीकांत मोरे, उत्तम जाधव, शेतकरी संघटनेचे माधव जाधव, अजित देशमुख, गिरीश हलगे, सूर्यकांत कदम यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.